उन्हाळी भुईमुगाच्या शेंगा काढणीला सुरुवात झाली आहे. शेतकरी शेतातून भुईमुगाच्या शेंगा विक्रीसाठी चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये शेतकरी आणत आहेत. शेंगांना सहा हजार रुपयाचा भाव आहे, तर कोरडी शेंगांना साडेसात ते आठ हजार रुपये भाव मिळत आहे. शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या लिलावामध्ये भुईमुग शेंगा विक्रीसाठी ठेवत नाही. मार्केटमध्ये शेंगांना सहा हजार रुपयेपर्यंत भाव असल्याने नागरिक शेतकऱ्यांकडूनच शेंगा विकत घेऊन जातात. ओल्या शेंगांना सहा हजार रुपये भाव तर कोरड्या शेंगांना साडेसात ते आठ हजार रुपये भाव मिळत आहे. तालुक्यामध्ये शेतकऱ्यांनी भुईमुग लागवड कमी केली असल्याने ठराविक शेतकरी भुईमुग विकत आहेत.
हो, विक्री विक्रीसाठी आणले.
आणलेले आहेत.
वर्डीची शेंगा आहे. मी गुलाबराव पाटील बोलतोय.
अं, आता हे जे सगळे खाणाऱ्यांना देतो.
हा, सर्व खाणाऱ्यांना देतोय. कोरडी शेंगा आहे, सात हजार रुपये दिलेले आहे आणि सर्व खाणारे घेऊन जात आहेत.
मार्केटमध्ये नाही आपण हे, विक्रीसाठी ठेवत.
नाही, म- मार्केटमध्ये ठेवली नाही. स्वतः मी आम्ही अं, शेतकरी आहेत आणि स्वतः आम्ही कोरडी शेंग करून अं, मार्केटमध्ये आणून खाणाऱ्यांना सात हजार रुपये क्विंटल शेंग देतोय आम्ही.
हा.
हा.
या तालुक्यात, आपल्या तालुक्यात शेंग लागवड कमी झालेली आहे.
हो, लागवड कमी आहे थोडी तेवढी शेंग नाही आहे, लागवड नाही आहे आणि काही पुरवडत नाही दादा शेंग.
खर्चही जास्त.
हा, खर्च ब- जास्त आहे. टाकलं काय, येतं काय.
बरोबर.
हा.
आमचं गाव आहे घुमवाल तावसे.
काय भाव चालू आहे आता?
आता ओली शेंगचा आहे सहा हजार रुपये आणि कोरडी शेंग आठ हजार रुपये.
हा, ते सहा हजार रुपये आपल्याला परवडतंय का?
आता बघा, परवड परवाला जर सांगितलं तसं तर परवडत तर नाहीच, पण मग आता जेवढं जेणेकरून खर्च तरी आपला निघाला पाहिजे वा हेतूने आम्ही लावतो, नाही तर बहुतेकांनी शेंगा लावणं बंद करून दिलेलं आहे.
बरोबर.
हो.
अं, कशामुळे पण केलं?
नाही, त्याला एक तर म- मजुरी भरपूर वाढून गेली, बियाण्याचे भाव वाढून गेले, मटेरियलचे भाव वाढून गेले बरेच म्हणजे, आणि या तापमानमध्ये मजुरी यायला आ, म- नकारतं ना असं.
मार्केटमध्ये आपण आणि अं, हे विक्री नाही करत का शेंग? खाणार
मार्केटमध्ये बी विक्री करतो, पण मार्केट मार्केटमध्ये कोरडा मालची विक्री होते, ओला मालची नाही का, त्याची गॅरंटी नसते ना.
अच्छा, खाणारेच जास्त घेऊन जात आहे.
नाही, खाणाऱ्यांना भरपूर लागतं ना, खाणाऱ्याची जास्त करून.